नाही, माय बाप was the first film जी आम्ही एकत्र केली.
हो,
1982 पासनं आम्ही एकत्र काम करतोय. 84पासनं ही जॉईन झाली नवरी मिळे नवऱ्याला. आणि माझ्याकरता तर असं झालं ना, माझा प्रवास ज्याला आपण म्हणू, आपण अशोकला तर विचारूच, पण मला अशोकनी सुरू करण्याच्या आधी एक गोष्ट महत्त्वाची सांगणं गरजेचं आहे की माझ्या प्रवासात गणपती बाप्पांनी आशीर्वाद असा दिला, म्हणजे navra maza navsacha आम्ही नंतर बनवलं, पण गणपतीचा आशीर्वाद आधीच मिळाला मला की या प्रवासात माझा उजवा हात म्हणजे अशोक सराफ, ज्या उजव्या हाताशिवाय आपण काहीच करू शकत नाही आणि त्याचं महत्त्व काय आहे हे प्रत्येकाला माहीत आहे, जे काही मी म्हणतोय त्याला. तर माझा उजवा हात हा आणि इथे वामांगी रखुमाई,
हार्ट लाईन वामांग अशासाठी असतं की ते हार्टच्या जवळ जातं म्हणून ते वामांग.
तर यामुळे मी परिपूर्ण होतो असं मला वाटतं. अर्थात अजूनही पूर्ण व्हायचं बाकी आहे, भरपूर करायचं बाकी आहे, प्रयत्न करायचा बाकी आहे अजून, त्या पद्धतीनं मी परिपूर्ण म्हणत नाही आहे, पण स्वतःला पण एक वाटतं ना की मी सशक्त आहे, सबळ आहे, ते या कारणामुळे वाटतं. त्या कारणामुळे माझ्यात हिंमत येते, त्या कारणामुळे मी काही नवा विचार करू शकतो. बरं, मी काही विचार केला तर मला सांगायला पण ही दोघं आहेत, आणि आता तर फॅमिली वाढलेली आहे, अशी या बाजूला पण आहे, या बाजूला पण आहे, आणि एक अशी एक व्यक्ती आहे, दोन व्यक्ती आहेत तशा ज्या आज इथे नाही आहेत पण त्या माझ्या आयुष्याचा भाग आहेत. एक म्हणजे माझी मुलगी श्रिया आणि एक माझी सख्खी बहीण म्हणजे तृप्ती. तर हे जर माझ्या हातून काहीतरी असं असं होत असलं तर थांबवतात ना पटकन, हे बाबा पटकन थांब इथे, असं नाही, हे बघ जरा विचार कर. बरं, असं पण नाही की ते हे हे काय हे असं नाही का, असं नाही, पण निदान बाबा जरा विचार कर, बघ जरा काय करता येतं का बघ, आम्हाला तरी वाटतं की तू काहीतरी विचार करावा असेल. तर त्यामुळे ना मला सिक्युअर्ड वाटतं. मी अतिशय सिक्युअर्ड वातावरणात राहणारा असा एक लहान मुलगा आहे जो चित्रपट बनवू इच्छितो, काहीतरी कलाकृती बनवू इच्छितो आणि त्याला त्याच्या हातून नीट व्हावं ह्याची काळजी ही सगळी मंडळी घेत असतात. कोणाला मिळतं मला सांगा, कोणाच्या नशिबात आहे हे अशा गोष्टी? एक माणूस काहीतरी विचार करतो, तो बनवतो, निघून जातो, करतो, लोकांना काही लोकांना आवडतं, काही लोकांना नाही आवडत, त्याला सांगायला कोणीच नसतं. मी नशीबवान समजतो स्वतःला की माझ्या बरोबर ही माझी फॅमिली आहे जी मला सांगू शकते आणि ज्यांचं मी ऐकतो, मनापासनं ऐकतो, कारण त्यांना मी मनापासनं प्रेम करतो.
आणि ते ऐकेपर्यंत आम्ही त्यांना सांगत राहतो. हो की नाही बाई? बाई अग्री, बाई will agree.
सर, इथे आता
एक मिनिट, अशोकजींचा उत्तर राहिलंय अजून.
नाही, भाईजान भाईजान.
का बोल ना, तू बोल ना.
नाही, तिन्ही प्रश्न विचारला होता ना अशोकजींना, पुन्हा विचार बेटा.
सफरबद्दल, प्रवासाबद्दल.
नाही, तू तिलाच आठवत नसेल प्रश्न काय विचारला.
आतापर्यंत सगळ्यांनी एकत्र खूप काम केलंय आणि अजूनही करतायत, तर त्या एकूण प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
लांब झाले.
एकूण प्रवास तू सगळे पिक्चर पाहिलेस का आमचे?
काय काय पाहिले?
काही काही पाहिलेस, मग काय उपयोग आहे? पण सगळे पाहिलेस तुला प्रवास म्हणजे काय हे कळेल. अख्खा प्रवास हा शोधण्यामध्ये गेलेला आहे. 14 पिक्चर केले आम्ही, जवळजवळ 15. पण प्रत्येक ह्याच्यामध्ये नवीन नवीन काहीतरी शोधत गेलो, काय करता येईल, काय करता येईल, काय करता येईल. आणि ते यशस्वी होण्याचं मोठं काहीतरी कारण आहे असं मला वाटतं. शोधक वृत्ती ही कुठल्याही नटाकडे असलीच पाहिजे. चांगली वाईट ही ठरते नंतर, पण ती असली पाहिजे. आम्ही कायम शोधत होतो आणि काय असतं दुसरं, तर त्यामुळे आमचं ट्युनिंग ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुमच्या दोन आर्टिस्टमध्ये ट्युनिंग जर बरोबर असेल ना, तर ते यशस्वी व्हायला काहीही कारण लागत नाही दुसरं. आता माझं आणि त्याचा ट्युनिंग इतकं जमलेलं आहे की तो काय म्हणतोय मला कळतं, मला काय म्हणायचं आहे त्याला कळतं. इथपर्यंत आमचं ट्युनिंग आहे न बोलता.
न बोलता.
मी जेव्हा एखादा सीन करत असतो, मी जेव्हा सीन करतो, मी त्याच्याकडे एखादा शॉट झाला तर मी नुसतं त्याच्याकडे बघतो, कारण दिग्दर्शक आहेत माझे ते, तर मी त्याच्याकडे बघतो, त्यांनी असं नुसतं करतो, बस ठरलं की आपण काहीतरी केलं आहे आणि केलं आहे ते बरोबर आहे याचा लगेच आम्हाला अंदाज येतो. असा आमचा प्रवास हा 14 पिक्चर्सचा आहे, साध्यासुध्या नाही आहे. त्यामुळे तो किती महत्त्वाचा हे लक्षात येईल तुमच्या. काही प्रवास लवकर तुटतात तो, तुटतात, कधी जातात, कुठे जातात काही कळत पण नाही. पण नाही, याला एक दुसऱ्यामधलं अंडरस्टँडिंग हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. एकमेकांना समजून घेतलं नाही, एकमेकाबद्दल पूर्ण माहिती असलेली की तू काय आहेस आणि मी काय आहे, किंवा मी काय आहे आणि तू काय आहेस, हे समजलं पाहिजे याच्यात. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याशिवाय काय आता वेगवेगळे प्रकार असतात, तरा होतात कधी कधी, सटकतं हातातून, त्यावेळेला दुसऱ्या माणसाने धरून ठेवलं पाहिजे असतं नेहमी. आणि हे आमच्या आता नेहमीप्रमाणे कायम झालेलं आहे सगळं, कायम कायम आत्तापर्यंत.
आणि आम्ही एकमेकांना सांगितलेली गोष्ट निगेटिव्हली कधीच घेत नाही, ती एकमेकांच्या भल्याकरता आहे हेच समजून घेतो.
कारण ते महत्त्वाचं असतं ना. निगेटिव्ह काही गोष्टी नंतर ठरत असतात, चूक आहे का बरोबर आहे काय, पण तुम्ही समजून घेणे जास्ती महत्त्वाचं असतं. आणि मग तुम्ही समजून एकदा घेतलं की तुम्ही त्या दृष्टीने तुम्ही विचार करता की आपल्याला कसं पॉझिटिव्हली कसं करता येईल चांगलं, जर निगेटिव्ह वाटत असेल तरी. हा त्यातला मोठा प्रश्न आहे. तेव्हा
पण या दोघांच्याही म्हणजे तुमच्या दोघांनाही माहिती आहे की सदहेतू हे काहीही सांगण्याच्या मागचा जो हेतू आहे तो सदहेतू असल्यामुळे मग तर तसं बघितलं जातच.
तो एक प्रवास म्हणजे काय मोठा आनंदी मस्त प्रवास आहे. म्हणजे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये काहीतरी अचिव्हमेंट केलेली आहे याचा आम्हाला दोघांनाही प्रत्यय येतो. कारण सगळे पिक्चर जवळजवळ हिट आहेत. म्हणजे हिट आहेत का तर त्याच्यावर विचार केला आहे म्हणून.